समाजात काही अशी माणसं आहेत की ज्यांना एक व्यक्तिगत अनुभव येतो आणि त्या अनुभवातून ते काही शिकतात आणि मग ते समाजातल्या काही मुलांचं पालकत्व घेतात. असे किती लोक तुमच्या बघण्यात आहेत? एक माणूस ज्याला मी आता तुम्हाला भेटवणार आहे त्यानं चक्क 50 ते 45 मुलांचं, मतिमंद मुलांचं, ज्यांना स्पेशल म्हटलं जातं खरं तर, पण मतिमंद मुलांचं पालकत्व घेतलं. त्यांच्याकडून एकही रुपयाची फी न घेता त्यांना गेली 15 ते 20 वर्षापासून या मुलांचं पालनपोषण केलं जातं. असे एक व्यक्तिमत्व आहेत जयराम आप्पा कुंभार या ठिकाणी आणि त्यांनाच आपण आता भेटणार आहोत. तर ह्या सगळ्या त्यांच्या प्रवासाचा जो काय त्यांच्या सामाजिक कार्याचा प्रवास आहे तो आपण आता आप्पांकडूनच जाणून घेणार आहोत. तर आप्पा नमस्कार.
नमस्कार.
खरं तर तुमचं हे अफाट काम बघून डोळे दिपून जातात. इकडं एकीकडं सर्वसामान्य कुटुंबाला स्वतःची मुलं सांभाळताना नाकी नऊ येत असतं, परंतु तुम्ही ही जी संस्था आहे, जी प्राजक्ता मतिमंद मुलांची संस्था, गेली कित्येक वर्ष लोकांच्या मदतीशिवाय चालवत आहात. खरं तर अनेक दानशूर लोकही असतात की ज्या अशा चांगल्या कार्यासाठी धावून येतात.
मदत.
मला ह्या सगळ्या गोष्टींचा प्रवास तुमच्याकडून ऐकायचा आहे की तुम्ही मतिमंद मुलांची शाळा का स्थापन केली, म्हणजे तुम्हाला काय वाटलं की ही मतिमंद मुलं आपल्याला सांभाळायच्यात?
बरोबर.
हा.
नमस्कार. मतिमंद मुलं म्हणजे काय हे सुद्धा मला माहीत नव्हतं, पण निसर्गानं इथपर्यंत पोहोचवलंय.
बर.
म्हणजे असं की माझी मुलगी मतिमंद होती हे आम्हाला कळलं नाही.
बर. हा. हा. बर. बर.
बारामतीच्या डॉक्टरांनी सांगितलं की अरे ही मुलगी मतिमंद आहे, वर्ष 2 वर्षानंतर सांगितलं आणि नंतर सांगितलं की हे 2-4 वर्षाची झाल्यावर तिला त्या शाळेत टाक.
बर. हा. बर.
मग म्हटलं ठीक आहे, ती शाळा कुठली आपली? नाही नाही म्हटले त्यांची वेगळी शाळा असते, त्या शाळेत टाक.
बर.
मग ती 4-5 वर्षाची झाल्यानंतर शाळा शोधू लागलो, तर शाळा आपल्या ग्रामीण भागात कुठेही नव्हती.
बर. बर.
1990-92 त्यावेळेस कुठेच आपल्या ग्रामीण भागात तालुक्यालाही कुठे शाळा नव्हती अशा.
बापरे. बर.
मग अशा वेळेस करायचं काय? आणि त्यातनं मुलींची तर शाळा नव्हतीच नव्हती.
हा. बर बर बर.
मग पुण्यासारख्या ठिकाणी होत्या, तर पुण्यासारख्या ठिकाणी कुठे हे सुद्धा माहीत नव्हतं.
हा. हम्म हम्म.
त्याची माहिती घेता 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 एक दिवस एका शाळेची जाहिरात वाचली आणि फोन केला.
हम्म. हम्म.
ट्रंक कॉल होता त्यावेळेस.
बर बर.
तर फोन केला तर सदग्रस्तांनी सांगितलं की डोनेशन द्यावं लागेल आणि दरमहा फी द्यावी लागेल.
बर.
तर ही फी मला परवडणारी नव्हती. डोनेशन तर माझ्या अहो 3 लाख रुपये सांगितले होते त्यावेळेस, 92ला.
किती सांगितली होती फी त्यावेळेस? म्हणजे 92 ला? बापरे.
<laughs> त्यामुळे मला अक्षरशः त्या फोनवर मला कोरड पडली की अरे हे अवघड काम आहे आणि माझ्या मुलीला मी शाळेत घालू शकणार नाही आणि मग करायचं काय?
अच्छा. बर.
मग माझ्या मुलीसारखे अनेक मुलं आहेत ग्रामीण भागात, मग त्यांनी काय करायचं, का शिकायचंच नाही?
बर. बर.
ही बाब काही लोकप्रतिनिधींनाही सांगण्याचा प्रयत्न केला, पण त्यावेळेस मार्गच निघत नव्हता.
बर.
2-4 वर्ष अशीच गेली आणि असं वाटलं की अरे अवघड आहे, आपण आपल्या मुलीला नाहीच शिकवू शकत.
हम्म. बरोबर.
आणि ती मतिमंदांमध्ये सुद्धा प्रकार आहेत बरेच, त्यामुळं ती जरा जास्त सिव्हिअर होती.
बर बर
तिचं सगळंच टॉयलेट चेंज पासून सगळं करावं लागायचं. त्यामुळे बाबा हे कसं करावं बुवा, भयंकर अवघड आहे, आता करायचं काय करायचं काय, या विवंचनेत असताना एक दिवस काही माझ्या सहकाऱ्यांनी सांगितलं की अरे तू एवढं सगळं फिरतोयस, आपणच ही संस्था स्थापन करू आणि मग नंतर या मुलांची आपण हे करू, मग काय हरकत आहे. म्हणून मग आम्ही या मुलांची जिथं जीवनाची साधना होणार आहे ती जीवन साधना फाउंडेशन नावाची संस्था 1997ला नोंदणीकृत केली. आणि त्यानंतर मग शाळा कशी सुरू करायची म्हणून एक दोन शाळा पाहिल्या आणि मग ही शाळा राहत्या घरात चालू केली.
तुमच्या राहत्या घरात?
राहत्या घरात चालू केली. मग राहत्या घरामध्ये मुलं बसेनात, मुलं वाढायला लागली. मग हळूहळू काय करावं काय करावं, या मुलांना कुठे ठेवायचं, मग माडीवरची जागा चालत नाही त्यावेळेस, जागा कमी, टॉयलेटचा प्रॉब्लेम त्यावेळेस सुद्धा, टॉयलेट नव्हते त्यावेळेस जास्त. मग अशा वेळेस काय करावं म्हणून मग आम्ही ही इथली प्राथमिक आरोग्य केंद्र मोरगावला गेल्यामुळं आणि इथे ग्रामीण रुग्णालयाची स्वतंत्र इमारत झाल्यामुळं ह्या मोकळ्या वापरात नसलेल्या इमारती ताब्यात घेतल्या आणि मग इथे हळूहळू हळूहळू
म्हणजे ह्या ज्या इमारती आहेत त्या मोकळ्या होत्या, पडून होत्या,
पूर्ण पडून होत्या, पडक्या होत्या, अगदी त्यामध्ये कचरा होता, दिवसा इकडे कोणी यायला घाबरत होतं, मोकळ्याच झाल्या होत्या. त्यामुळे मग ह्या इमारती जिल्हा परिषदेला सांगून आणि आपल्या ग्रामस्थांच्या
किती विद्यार्थी तुम्हाला सुरुवातीला तुम्ही ज्यावेळेस घरात शाळा
16 विद्यार्थी होते राहत्या घरात. मग 16 विद्यार्थी खूपच झाले, बसायला तयार नाही. मग हळूहळू मुली होत्या परत, त्यावेळेस मुली होत्या, कारण मुली आपली मुलगी असल्यामुळं <clears throat> मुलींच्यासाठीच काही काम करावं हे डोक्यात होतं.
बरोबर,
मग हे चालू केलं आणि माझी नोकरी सांभाळून माझ्या सगळ्या संचालक सहकाऱ्यांच्यामुळं आणि ग्रामस्थांच्या सहकार्यामुळं हे उभं राहिलं. आणि हळूहळू सुरुवातीला मदत कुणीच देत नव्हतं. मदत द्यायला म्हणजे शाळा म्हणजे काय, काय म्हणजे मंद शाळा म्हणजे काय असतं आणि काय ते मुलं राहतात आणि काय त्या मुलांना कळतंय, मग आपली मुलं किती आहेत इथे, अशी शंका निर्माण झाली की आपली मुलंच नाही इथे तर कसली शाळा आहे, काय मदत करायची. मग हळूहळू मतिमंदत्व म्हणजे काय हे कळायला लागलं. आणि मग हळूहळू थोडं लोकांचाही ग्रामस्थांना वाटलं अरे हे वेगळी शाळा आहे, याला काही मदत केली पाहिजे. मग हळूहळू थोडंसं ग्रामस्थांचं सहकार्य लाभलं. मग ज्यांच्याकडे जे आहे ते आपण द्या म्हणून सांगितलं सुरुवातीला की आपल्याकडे बाबा तुम्ही इंजिनियर आहात, कम्प्युटर इंजिनियर आहात, मग तुम्ही आम्हाला कम्प्युटरच्या संदर्भात नॉलेज द्या. हा, तुमच्याकडे दूध आहे, दूध जनावर आहेत, मग तुम्ही आम्हाला दूध द्या. हा, मग किराणा दुकानदार आहे, बाबा तुम्हाला आम्हाला मग किराणा देता येतो का ते पहा, आम्हाला ते द्या.
म्हणजे अक्षरशः तुम्ही हे मागितलं लोकांना.
येस, अगदी. हे सोडा, 10वा दशक्रिये दिवशी काही अन्न बनवतात, तर आपण जायचं तिथे आणि दसक्रियेचं त्यांचं झाल्यावर त्यांना सांगायचं की आम्हाला शिल्लक राहिले ते आम्हाला द्या.
जे शिल्लक राहिले.
सुरुवातीच्या काळात काही पर्यायच नव्हता. म्हणजे पैशांची अडचण, एक तर शाळेची माहिती लोकांना नाही, मदत कमी आणि हे चालवणं अवघड.
पर्यायच नव्हता. आणि मतिमंदांची शाळा असते हेच माहित नाही मुळात.
आणि माहित नाही लोकांना, अनेकांना माहित नव्हतं की मतिमंदांची शाळा असते. मग अशामुळं आम्हाला अगदी लग्न कार्य असेल तर तिथे जायचं, बिगर ओळखीचं असलं तरी, आणि त्यांना सांगायचं मालक कोण आहे बाबा, हा, हे तुमचं झाल्यावर आम्हाला हे सगळं द्या.
मागून घ्यायचं. बर बर
इथून ते वाढून आणून मग या मुलांचं एक एक दिवसाचं ते भागवलेलं स्टार्ट.
अरे
हो, कपडे, जुने कपडे मागून आणले पुण्यातनं, बारामतीतनं, इथून जिथून मिळून तिथून, किंवा आपल्याकडे जे कोणी भेटायला यायचं.
बर बर हो, मला हा बरं झालं आता तुम्ही ह्या निमित्तानं हे सांगितलं. मला एक सांगा की आता ज्यावेळेस तुम्ही सांगताय की जुनी कपडे मागून आणले लोकांकडून धान्य, हा मुलगा ज्यावेळेस विद्यार्थी आता हे तुमच्याकडे येतात त्यावेळेस त्यांचे पालक परत येत नाहीत का? म्हणजे नेमकं काय असतं?
नाही येत, नाही येत. कसं आहे की आता आपल्याकडे जी मुलं आहेत त्या ह्या विद्यार्थ्यांना फी नाही, शिक्षकांना पगारही नव्हता, अगदी नाममात्र मानधन होतं. तर मानधनावर ही सगळी मंडळी काम करत होती. आणि मग अशा वेळेस बरं आपलं ब्रीद काय होतं तर गरीब विद्यार्थ्यांसाठी हे होतं. त्यामुळे मग विद्यार्थी गरीबच, ग्रामीण भागातला आणि आई वडील नसलेली मुलं आहेत, म्हणजे अनाथ काही आहेत आणि काही एक पॅरेंट असलेली, म्हणजे
अरे बापरे. अनाथ वरून मतिमंद.
मतिमंद.
बापरे.
आणि मतिमंद हा विषय असा आहे की या मुलांना दिसताना दिसतात, पण प्रत्यक्षात यांचा मेंदू लहान असतो, तो काम करत नाही. त्यामुळे निसर्गाकडूनच हा विषय असा आलाय, दिसताना मुलगा दिसताना आपल्याला अस्थिव्यंग दिसत नाही, पण प्रत्यक्षात तो मतिमंद असल्यामुळं त्याला तोंड असून बोलता येत नाही, न बोलणारी मुलं आहेत सगळी. त्यामुळं यांना बोलता येत नाही, यांना भावना आपल्या सांगता येत नाही, हे आपलं काय दुखतंय हे सांगू शकत नाही, काय आवडतंय सांगू शकत नाही, काय नावडतंय सांगू शकत नाही. हे सगळं आपण जाणून घ्यायचं आणि मग यांची सेवा ही सेवाच आहे. आंघोळ करणे, यांना टॉयलेट सेन्स नाही, शिसू करतात, उभ्या राहिलेल्या करतात, बसल्या बसल्या करतात, जेवता जेवता करतात, कार्यक्रमात करतात, त्यांना काहीच कळत नाही. हे सगळ्या गोष्टी आपल्याला कराव्या लागतात. 6 ते 18 या वयोगटातली मुलं आपल्याकडे इथे आहेत.
मला सांगा आप्पा, आता तुम्ही ह्या सगळ्या नैसर्गिक विधींबद्दल बोलला.
हो.
आता मला तुम्ही सांगा, घरातला माणूस जरी असला तरी त्यांच्या नैसर्गिक विधीच्या ज्या काही गोष्टी आहेत ते करायला आपली माणसं कंटाळा करतात.
6 महिन्यानंतर असं कंटाळा वाटतो.
मला हेच विचारायचं होतं तुम्हाला की ज्यावेळेस तुम्ही सुरुवातीला शाळा सुरू केली, ही मुलं सांभाळायला सुरुवात केली, त्यावेळेस तुम्हाला स्टाफ मिळाला का? ह्यांचं ह्या सगळ्या गोष्टी कोणी केल्या?
नाही, नाही मिळाला. त्यावेळेस सुरुवातीला स्टाफच मिळत नव्हता. आम्ही सांगूनही पाहिलं तर त्या महिला सुद्धा म्हणल्या आम्ही स्वयंपाक करून घालू पण शिसू काढणार नाही. वस्तुस्थिती आहे.
हा, जरा खरं, fact आहे.
हा, अनेक ग्रामपंचायत आम्ही सगळीकडे सांगितलं, 20-25 महिला इंटरव्ह्यूला आल्या होत्या कर्मचारी, पण त्यातला एकही नाही म्हटला की नाही आम्ही करू. मग सुरुवातीला आमच्या घरातल्या काही मंडळींनी केलं.
बर बर
घरातल्या माझ्या मिसेसनी केलं, माझ्या भावाच्या मिसेसनी केलं, आईनी केलं, आमच्या घरातल्यांनी सगळ्यांनीच केलं ते.
बर
मग हळूहळू लोकांना हे माहीत झालं की अरे हे मुलंच अशी असतात, त्यांना काही कळत नाही. आणि मग हळूहळू एक एक कर्मचारी मिळायला लागला आणि मग हे सुरू झालं. आता 25 या वर्षी अजून 25 मुलंच आहेत. 25 मुलांना आपल्याला तशी 40 मुलांना आपला पट आहे, पण केवळ आणि केवळ कोरोनापासून आपल्याकडे डोनरची संख्या कमी झाली. शेवटी आपल्याला या मुलांचं आरोग्य, शिक्षण, त्यांचं सगळंच गोष्टी आपल्याला पाहाव्या लागतात.
सगळंच आलं म्हणजे माणूस जगायला लागतंय ते सगळंच करायचं.
त्यांचं केअर करणारे म्हणजे केअरटेकर आहे. सगळंच कुटुंब हे आपल्या बारामती तालुक्यातलं सर्वात मोठं कुटुंब आहे, 60 जणांचं. सर्वात मोठं कुटुंब आहे, 60-70 जणांचं कुटुंब होतं.
हो हो
मग हळूहळू ते कमी जास्त होत आहे ते आपल्या आर्थिक परिस्थितीमुळे ते कमी जास्त होत आहे, त्याला काही पर्याय नाही. आपल्याला ते काही मुलांना थांबवावं लागतंय. पण गंमत अशी आहे की आपल्या तालुक्यातलं हे सर्वात मोठं कुटुंब आहे आणि ही निवासी शाळा तालुक्यातली एकमेव शाळा आहे.
बर बर 24 वर्ष तुम्ही ही मुलं सांभाळली.
24 वर्ष केवळ आणि केवळ आपण मुलं सगळ्या लोकांच्या मदतीवर ही सगळं सांभाळलंय, केवळ मदतीवर, दुसरा काहीच याला सोर्सच नाही दुसरा. केवळ म्हणजे धान्यरूपी मदत असेल, कपड्यांची मदत असेल, आर्थिक मदत असेल.
हो हो
पण कोरोनापासून फार मोठी पंचायत झाली आहे, आर्थिक परिस्थिती फार आपली ढासळलेली आहे. आजही आर्थिक परिस्थिती ढासळलेलीच आहे.
हो हो
आणि अशा परिस्थितीमध्ये खरं तर समाजाला म्हणजे माझं या निमित्ताने मी आव्हान असं करेल की बाबा ज्यांना ज्यांना शक्य आहे आपल्याला ATG म्हणजे इन्कम टॅक्स एक्झाम्शन,
बर बर बर. हा, हा.
कर सवलत, आयकर सवलत 1997 ला मिळाली आहे.
बर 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 त्याच वेळेस,
तेव्हापासून अजून हो, कारण आपल्याला ऑडिट करून देणारे ऑडिट करून देतात, ते फी सुद्धा घेत नव्हते. म्हणजे हे प्रत्येक गोष्ट कुणीतरी सांभाळली आहे. माझ्यासारखा कार्यकर्ता केवळ नाममात्रच आहे.
बरं बरं नाही, जरी असलं तरी मला हे गोष्ट तर खरं तर खूप वाखाणण्याजोगी आहे की शेवटी जबाबदारी आहे.
हा, मग ते जिथल्या तिथे त्या त्या वर्षात ते केलं. हा हा
आपण शेजाऱ्याचा पोरगा जर गावाला घेऊन जायचं म्हटलं तर त्याला माघारी आणेपर्यंत ती मोठी जबाबदारी असते. आणि तुम्ही 24 वर्ष बरं अशी मुलं सांभाळायच्यात की ज्यांना काहीच कळत नाही.
कळत नाही, कळत
एखादा प्राणी निघाला तर त्यांना काय कळणार आहे की बाबा हा चावल्यानंतर काय होणार आहे किंवा काय नाही.
नाही कळत, नाही नाही नाही, कळत नाही,
अशा परिस्थितीमध्ये आणि ज्यांना सोडून जातात त्यांचे आई वडील पण येत नाहीत परत.
सोडून येत नाही, येत नाही, येत नाही. येतच नाही. बरं, फी द्यावी लागत नाही त्या त्या आईवडिलांना कधी कधी असं वाटतं ह्यांना काहीतरी मिळत असेल शासनाकडून, असा असा समज आहे, काही पर्याय नाही. मग त्यांना वाटतं की फी बी घेत नाही आणि मग कशाला जायचंय, कशाला मागत नाही, म्हणजे यांना कुठेतरी मिळतच असणार आहे, असाही समज पालकांचा आहे. त्यांना अनेकदा सांगितलं की अरे आपल्याला काय मिळत नाही अजून.
मी खर तर आपण अधिकचा वेळ लोकांच्या समोर घालवण्यापेक्षा मला एक विचारायचं, आपण याच्यातून काय मिळतं?
वा, अहो सगळ्यात महत्वाचं आहे ह्याच्यातून हे हे जरी कष्ट होत असले एवढे तरी सुद्धा सगळ्यात महत्वाचं इतकं समाधान मिळतं, इतकं समाधान मिळतं की ते समाधान कुठेही अगदी कुठेही गेला तरी तरी सुद्धा मिळणार.
देवाच्या गाभाऱ्यात सुद्धा. हा हा हा
कारण ही मुलं म्हणजेच कसं आहे, हा हाडा मांसाचा गोळा आहे आणि या हाडा मांसाच्या गोळ्यालाच आकार देणं हेच महत्वाचं आहे.
असं आहे इकडं, हा.
कारण ह्या मुलांना अक्षरशः आल्यानंतर आपण पाहतो कधी कधी चालता येत नाही, हाताने जेवता येत नाही, बोलता येत नाही. मग ह्या सगळ्यांना निसर्गाने एक सुप्त शक्ती दिली आहे प्रत्येकाला जगण्यासाठी. ही सुप्त शक्ती आम्ही शोधतो ह्या प्रत्येक मुलाची. आणि आमचे जे काही कर्मचारी आहेत, सायकोलॉजिस्ट असतील, ट्रेन टीचर आहेत, हे वर्षभरात ते सगळा अभ्यास करून त्यांना निसर्गाने एखादी शक्ती दिली आहे. म्हणजे चित्रकला असेल, धावणे असेल, किंवा डान्स असेल, किंवा अभिनय असेल, अशी कुठली गोष्ट ह्या मुलांच्या मध्ये दडलेली असते, ती शोधायची.
ती शोधायची.
हा, आणि मग त्याला त्याच्यात येस, आपल्यातली 3 मुलांनी नॉर्मल लोकांच्या बरोबर संगीताची परीक्षा दिली आहे.
ते स्वतः प्रेझेंट करू शकत नाही. काय बोलता, वा.
की ज्यांना टॉयलेट सेन्स नाही.
<laughs>
आपली एक मुलगी नॅशनलला खेळली आहे, राष्ट्रीय पातळीवर खेळली आहे क्रीडा स्पर्धेत, धावण्याच्या स्पर्धेमध्ये. तिला कळत नाही की आपण धावण्याच्या स्पर्धेत राष्ट्रीय पातळीवर आलोय, पण आणि 2 मुलं आमची जिल्हा पातळीवर खेळलेली आहेत. हा, पहिला नंबर मिळवला एका मुलाने.
काय, अरे वा.
हो, पण त्यांना लक्षात येत नाही की आम्ही पहिला नंबर मिळवलाय. अशी मुलं आहेत ही. आमच्या मुलांचं झांज पथक होतं या आधीच्या बॅचचं.
हो हो हो
तर 15 मुलांचं झांज पथक होतं की जे तालबद्ध नाचायची.
बर बर
हा, असं प्रत्येक मुलाला ऍक्टिव्हिटी. 3 मुलांनी आमच्या वृक्षतोडीचे दुष्परिणाम याचा मूक अभिनय केला होता. हा, असे असे अनेक मुलांची ऍक्टिव्हिटी आहेत. आपण त्या मुलांना त्यामध्ये पारंगत करतोय. आणि सगळ्यात महत्वाचं, या मुलांना त्यांच्या जीवनामध्ये आनंद मिळावा. आपल्या ह्या मुलांना असं वाटतं घरी की मी कुछ कामाचा नाहीये, मला कुणी काही बोलत नाही, मला कुणी काही सांगत नाही, मला म्हणतात त्याला काही कळत नाही, त्याला नको सांगू. त्याच्यामुळे त्यांची जगण्याची उमेद कमी होते. इथं आल्यानंतर त्यांच्यासारखे सवंगडी त्यांना मिळतात आणि आम्ही आहोतच मुळी विशेष ह्याची चुणूक ही मुलं दाखवतात.
अरे वा, खरोखर स्पेशल आहे.
हा, हे महत्वाचं. हा, खरोखर स्पेशल आहे. आणि समाजामध्ये ताट मानेने वावरा. आई वडील आहेत तोपर्यंत काही होत नाही, पण आई वडिलांच्या नंतर या आपल्या मुलांनी ताट मानेने समाजात वावरावं याचं स्वावलंबन सुद्धा आम्ही इथे देतो. टॉयलेट पासून अगदी सगळे कपडे घालण्यापासून.
खरं तर हे एखाद्या म्हणजे पुण्याचं काम काय असतं हे शब्दात आणि कृतीतून जर बघायचं असेल तर हे जयराम अप्पा कुंभारांचं काम तुम्ही बघू शकता. खरं तर आपण अशा पद्धतीनं कधी आव्हान वगैरे काही करत नाही, पण मित्रांनो तुम्ही हा एक विचार करा की आपली स्वतःची मुलगी मतिमंद, खरं तर मतिमंद हा शब्द वापरण्यास बंदी आहे, परंतु आता शेवटी
दिव्यांग.
बऱ्याच लोकांना समजत नाही, दिव्यांग आपण म्हणतो.
बरोबर.
तर हा शब्द जाणीवपूर्वक वापरणार आहे मी याच्यासाठी की शेवटी त्यांच्या काही गोष्टी चांगल्यांसाठी. तर मला हे सांगायचं की त्यांच्या एका मुलीसाठी जेव्हा हा प्रॉब्लेम येतो, एखादा माणूस उठतो, आपली मुलगी एक स्पेशल आहे, दिव्यांग आहे आणि तिची जर एवढी समाजात अवहेलना होत असेल तर समाजात अशी कितीतरी मुलं आहेत की ज्यांची अवहेलना होतीये स्वतःच्या घरात सुद्धा. मग ती सगळी मुलं गोळा करायची, त्यांना शिकवायचं, शिकवायचं नाही तर सांभाळायचं. त्यांचं सांभाळणं किती अवघड आहे तुम्ही आता आप्पांच्या तोंडून ऐकलं. बरं, हे एक दोन दिवस नाही, तब्बल 25 वर्ष, 25 वर्ष ज्यावेळेस एखादा माणूस संघर्ष करतो त्यावेळेस समाजाचं काम आहे की त्यांच्या पाठीमागं उभा राहणं. यांना मदत करा याच्यासाठी मी हा इंटरव्ह्यू केलेला नाहीये, तर एखाद्या माणसाचं काम तुमच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. परंतु त्यातूनही जर काही दानशूर लोक असतात की ज्यांना दान कुठं करायचंय हे नेमकं कळतं, तर त्याच्यासाठी मी इथं काय डिटेल्स देतोय किंवा त्यांचा संपर्क नंबर देतोय, तर जरूर तुम्ही या शाळेला भेट द्या. इथं काय ह्या मुलांना शिकवलं जात आहे, स्पेशल मुलं सांभाळणं किती अवघड आहे, ज्या मुलांना स्वतःचा नैसर्गिक विधी कसा करायचा आणि कधी करायचा हे माहीतच नाहीये, अशी मुलं सांभाळणारा माणूस नक्कीच देवापेक्षा मोठा असू शकतो असं माझं मत आहे. परंतु तुम्ही नक्की कधीतरी ह्या शाळेला भेट द्या. जयराम आप्पा कुंभार यांच्या कामाला सलाम आहे, हॅट्स ऑफ आहे आणि त्यांच्याकडून हे काम असंच होत राहो. मित्रांनो, आप्पांबद्दल, त्यांच्या या सर्व कर्मचाऱ्यांबद्दल, त्यांच्या सर्व स्टाफबद्दल तुम्हालाही काय वाटतं यांच्या कामाबद्दल नक्की कमेंट करा. त्यांच्याबद्दलच्या सद्भावना असतील त्या तुम्ही व्यक्त व्हा आणि सगळ्यात महत्त्वाचं आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.